आवाज येतोय
सर्वांनी व्यासपीठावरती उपस्थित राहायचंय.
नमस्कार.
एकदम
पारसोंड केंद्रात या ठिकाणी गणितीय क्रिया, हसत खेळत गणितीय क्रिया कशा करायच्या हे या स्टॉलच्या माध्यमातून आज आपल्यासमोर सादर करीत आहे.
चला सगळे बसले असं बघूया.
याच्यामध्ये आपण छोटे छोटे कागदाचे तुकडे टाकलेले आहेत आणि यामध्ये अंक लपवलेले आहेत या प्रकारचे.
अकबर शारवान सरपंच खवरी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. मातुतरचे सरपंच आणि मंडप डेकोरेटर शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
उदाहरणार्थ एखादा छोटा मुलगा आला, बाळा इकडे, या मुलाला आपण क्रिया करायला लावायची, कुठलेही दोन अंक शोधायला लावायचे आणि त्याच्यावरती बेरीज असेल, वजाबाकी असेल, संख्या वाचन असेल किंवा गुणाकार असेल, या प्रकारच्या क्रिया करायला लावायच्या आणि क्रिया अचूक जर उत्तर मिळालं त्याच्याकडनं तर त्या विद्यार्थ्यासाठी आपण बक्षीस म्हणून चॉकलेट ठेवलेले आहे.
निवृत्त शिक्षक महामंडळाचे मार्गदर्शक सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे सन्माननीय कार्यकर्ते
दुसरा हा खेळ आहे बॉल वर फेकणे आणि मणी हातात घेणे. हा बॉल वर फेकायचा आणि दुसऱ्या हाताने मणी घ्यायचे आणि हे मणी
सचिव सन्माननीय आनंद जाधव गुरुजी यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक स्वागत होत आहे. जाधव सरांचा आज एकोणसाठ साठावा वाढदिवस आहे, एकसष्टावा वाढदिवस आहे.
आपल्याला मोजून दाखवायचे. हा खेळ दुसरी, तिसरी किंवा अंगणवाडीच्या मुलासाठी आहे.
सरांना आम सगळ्या पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्या वतीनं जाधव सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
अचूक ज्या विद्यार्थ्यांनी हे मणी मोजले त्या तो विद्यार्थी काय असेल, विजेता असेल.
आपण या ठिकाणी अगत्यानं उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत आणि वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा.
दुसरा असेल आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरल्या जाणाऱ्या काडीपेटीचा वापर. या काडीपेटीचा वापर करून त्याच्यावरती अंक लिहिले आहेत, त्याच्यामध्ये दोन अंकी संख्या असेल, तीन अंकी संख्या असेल किंवा चार अंकी संख्या, हे वाचन करायचं आहे.
बालसाहित्यासाठी जे सादरीकरणासाठी विद्यार्थी आहेत त्यांनी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला उपस्थित राहायचं आहे. प्राची प्राची माटल, वेदांत गायकवाड, आस्था धनावडे, वेदिका पवार, प्रथम आखाडे, स्वरा यादव, परी शिंदे, स्वराज गायकवाड.
उदाहरणार्थ एकशे सदतीस ही संख्या झाली. अगदी खालच्या स्तराच्या विद्यार्थ्यासाठी दोन अंकी संख्या वाचन असेल,
चला जाधव सरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गट शिक्षण अधिकारी आदरणीय वळसे साहेब, त्याचबरोबर ते उपस्थित व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांच्याकडून या ठिकाणी जाधव सरांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देत आहे देत आहोत.
तीन अंकी संख्या वाचन असेल, हे संख्या आपण याच्या माध्यमातून लिहू शकतो. दुसरा जो खेळ आहे चूक शोधा, याच्यावरती आपण पाढे लिहिलेले आहेत आणि हे पाढे हे पाढे लिहित असताना काही ठिकाणी चुका केलेल्या आहेत.
या ठिकाणी जाधव सरांचा एकसष्टावा वाढदिवस पंचायत समिती महाबळेश्वरच्या वतीने या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या चुका जाणून बुजून केलेल्या आहेत, कारण विद्यार्थ्यांना पाढे पाठांतर असतात पण ते अंकाकडे फारसे लक्ष देत नाही.
आपला असं आरोग्य संपन्न जीवन लाभो आणि या अशाच आनंददायी वातावरणामध्ये आपला सातत्यानं सहभाग असावा आणि सहकार्य असावं हीच प्रार्थना या निमित्तानं करतो.
विद्यार्थ्याचं अचूक लक्ष अंकाकडे असावं यासाठी ते चुका या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्याच्यातून विद्यार्थी काय करतात तर चुका शोधण्याचा प्रयत्न करतात. आपल्याकडे दुसरं साहित्य आहे बहुउद्देशीय संख्याज्ञान साहित्य. यामध्ये चार अंकी संख्याचं वाचन, दोन अंकी संख्याचं वाचन, तीन अंकी संख्याचं वाचन किंवा एक अंकी संख्याचं वाचन करू शकतो. उदाहरणार्थ आहे बघा, दोन हजार एकशे पन्नास. पुढची संख्या जर वाचन करायची झाली तर कुठला पण एक अंक बदलायचा आहे आणि पुढची संख्या तयार होऊन या संख्येचं वाचन करायचं.
महाबळेश्वर टॅक्सी युनियनचे अध्यक्ष सन्माननीय यशवंत अप्पा भिलारे, माजी सरपंच अवकळी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
यामध्ये आहे लगतची मागची व लगतची पुढची संख्या.
पालक शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शीतल भिलारे सुद्धा उपस्थित झाले, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
बांगड्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी आपण हे ठेवलं तर लगतची पुढची संख्या, लगतची मागची संख्या परत आपण याच्या समोर ठेवतो.
माजी सरपंच, रामेघरचे माजी सरपंच आणि कोळची गोबे कोळची सोसायटीचे विद्यमान माजी चेअरमन सन्माननीय रमेशजी कदम या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
लगतची पुढची संख्या, लगतची मागची संख्या या प्रकारे हे करून वाचन. स्टॉलमध्ये गणित लावलेले आहे, बॅनर्स लावले आहे, गणिताचे महत्त्व सांगितले आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर विविध आकार लावलेले आहेत. सहज विद्यार्थ्याच्या समोर विद्यार्थ्याच्या नजरेस पडावे असे आकार लावले आणि त्या आकारावरती त्यांचं नाव लिहिलेलं आहे. अशा प्रकारे आमचा पारसोंड केंद्राचा शैक्षणिक स्टॉल या ठिकाणी आहे. धन्यवाद.